नमस्कार मित्रांनो, Maherachi Marathi या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींवर mocca कायदा लावण्यात आला आहे. काय आहे हा mocca कायदा, कधी लावला जातो आणि काय आहेत या कायद्यातील तरतुदी, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर आपण जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहुयात mocca कायदा कधी लागू करण्यात आला. महाराष्ट्र सरकारने संघटित गुन्हेगारीवर वचक बसवण्यासाठी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये mocca कायदा अस्तित्वात आणला. mocca कायद्याला मराठीत महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा असे म्हणतात, तर इंग्लिशमध्ये Maharashtra Control Organised of Crime Act असे म्हणतात. मुंबईतील संघटित गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी सरकारने हा mocca कायदा अस्तित्वात आणला आणि कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालतो. mocca कायदा कधी लागू होतो ते आपण पाहूया. mocca कायदे अंतर्गत खंडणी, अपहार, हप्ते वसुली, सुपारी देणे, तस्करी यासारखे गुन्हे संघटितरित्या केल्यास आरोपींवर mocca कायदा लागतो. mocca लावण्यासाठी दोन किंवा त्यापेक्षा जास्त आरोपींची टोळी असणे आवश्यक आहे. टोळीतल्या आरोपींवर दहा वर्षांमध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल असणे गरजेचे आहे. विशेष म्हणजे गुन्ह्यांमध्ये आरोपपत्र दाखल असणे देखील गरजेचे आहे. mocca कायदा लागू झाल्यानंतर पोलिसांना कोर्टामध्ये आरोपपत्र सादर करण्यासाठी पुरेसा अवधी मिळतो. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी एकशे ऐंशी दिवसांचा वेळ मिळतो. शिवाय या गुन्ह्यामध्ये शक्यतो जामीन मिळत नाही, त्यामुळे आरोपी वर्षानुवर्षे तुरुंगात राहतात. त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची संघटित टोळी मोडकळीस आलेली असते. mocca कायद्यामध्ये कोणती शिक्षा मिळते आणि mocca कायद्यात काय तरतूद असते ते आपण पाहूया. mocca कायदा लागल्यानंतर आरोपींना जामीन मिळत नाही. आरोपींना पाच वर्षांच्या शिक्षेची तरतूद ही कायद्यात आहे. पाच वर्षे ते जन्मठेप अशी शिक्षा mocca कायद्यात आहे. याशिवाय पाच लाख रुपये पर्यंतच्या दंडाची तरतूद mocca कायद्यात आहे. mocca कायदे अंतर्गत आरोपींच्या सर्व मालमत्ता जप्तीची कारवाई होते आणि भारतीय दंड संहितेच्या कलमाखालील ज्या शिक्षेची तरतूद असेल ती शिक्षा लागू होते. मित्रांनो, mocca कायदेविषयीचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा.